नमस्कार सोलापूरकर, मी आत्ता आहे सुराणा मार्केट परिसरामध्ये आणि आज आपण समर्थ इलेक्ट्रॉनिक्सला भेट देतोय. दिवाळीनिमित्त काय काय ऑफर आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मार्केट अपडेट हा एक वेगळा कार्यक्रम आपण आज करतोय. चंद्रकांत शहापुरे सर जे समर्थ इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. चला आपण त्यांच्याशी आज भेट घेऊया. मी आत्ता सुराणा मार्केटमध्ये आहे, आपण त्यांच्याशी गप्पा मारू.
आवाज कमी करा.
मार्केट अपडेट हा एक वेगळा कार्यक्रम आपण आज करतोय. नमस्कार सोलापूरकर, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहापुरे सर नमस्कार, Smart Solapurkar चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिवाळीनिमित्त काय काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मला जाणून घ्यायला आवडेल, तुम्ही एकूणच किती वर्षापासून या व्यवसायामध्ये आहात?
मी असं इलेक्ट्रॉनिक्स व्यवसायामध्ये ब्याण्णवपासून आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स सेल्समध्ये आता कमी अकरा वर्षापासून मी काम करतो. दोन हजार नऊपासून काम करतो मी आता सुराणा मार्केटमध्ये.
सुराणा मार्केटचं काय वैशिष्ट्य सांगाल?
सुराणा मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि कस्टमर आला तर त्यांना पार्किंगसाठी जागा आहे आणि स्वच्छता आहे आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे दुकान आहे तिथं.
बर बर
आणि एकदा सुराणा मार्केटमध्ये कस्टमर आला तर ते कुठलीही वस्तू घेऊन जाण्यासारखं दुकान आहे इथं. आणि इलेक्ट्रॉनिक्स दुकान म्हणजे माझं एकच आहे की समर्थ इलेक्ट्रॉनिक्स म्हणून, आणि ते पण एकदम सुटसुटीत आणि स्वच्छ आणि सुंदर दुकान आहे.
इथं आल्यानंतर परत जाणार नाही ग्राहक, म्हणजे सर्व प्रकारचे वस्तू त्याला मिळणार आहेत.
शंभर टक्के परत जाणार नाही. सगळे छोटे बल्बपासून मोठे वस्तूपर्यंत आपल्याकडं सुराणा मार्केटमध्ये सगळ्याकडे मिळतं येतं. स्पोर्ट्सचे वगैरे सगळेच दुकान आहेत आपल्याकडं.
तुम्ही एवढ्या वर्षांपासून या व्यवसायामध्ये आहात, तर तुम्हाला या व्यवसायामध्ये कोणाकोणाची मदत होते?
माझं मदत म्हणजे सुराणा मार्केटचं सगळं व्यापाऱ्याचं पण मदत आहे आणि आमचे मिसेसचं मेन म्हणजे ह्याच्यात खूप मोठा वाटा आहे. त्यांनीच सगळं सुचवले सुचवलेलं आहे इथं सुराणा मार्केटमध्ये दुकान घ्यायचं म्हणून.
स्टाफपैकी कोणाकोणाचं हेल्प होतं, कशा पद्धतीनं हे करतो आपण?
आपल्या स्टॉपमध्ये एक आपला फॅमिली मेंबर असलेला एक शंकर कोरे म्हणून आहे.
बर
त्यांनी खूप वर्षापासून आपल्याकडे आहे आणि स्वतःचं दुकान आहे म्हणून ते स सगळं बघत असतो.
बर हां
आणि दोन मुलं म्हणजे दोन, एक जयद आणि एक श्रीकांत म्हणून आहे आणि माझा पुतण्या पण आहे इथं.
हम्म हम्म
माझा पुतण्या पण सगळं बघत असतो दुकानचं सगळं. दीपक
दसऱ्यानंतर आता दिवाळीचा उत्साह एकूणच दिसून येते मार्केटमध्ये, त्याविषयी काय सांगाल? आपण थोडंसं इकडं मोकळ्या ह्याच्यात येऊन गप्पा मारूया.
बर.
नमस्कार मित्रांनो, मी आत्ता सुराणा मार्केटमध्ये आहे, समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या या दुकानामध्ये, आणि दिवाळीसाठी काय काय आहे त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. आपण आज चंद्रकांत शहापुरे सर यांच्याशी गप्पा मारतोय. सर, दसरा उत्साहात गेला, आता दिवाळी आहे, तर दिवाळीच्या अनुषंगाने एकूणच मार्केटमध्ये काय वातावरण आहे, काय सांगाल?
वातावरण तर खूप छान छान आहे आता. दसरा पण आपल्याला तेवढं चांगलं होईल म्हणून असं वाटलं नव्हतं. दसरा पण खूप चांगलं झालेलं आहे. लॉकडाऊन असल्यामुळं लोकांकडे पैसे नाही हे ते म्हणून आपण विचार करू, तसं काय झालं नाही.
बरोबर.
एकदम पॉझिटिव्ह आपल्याकडं दसरा साजरा झालेला आहे आणि आता येणारा दिवाळी पण तसंच हंड्रेड पर्सेंट होईल आमचं आशा आहे.
बर, दिवाळीची खरेदी असो किंवा दसऱ्याची खरेदी असो, ग्राहकांना ऑफर्स काय आहेत ते जाणून घेतात आधी.
हां,
तर समर्थ इलेक्ट्रॉनिक्सकडनं काय ऑफर्स आहेत ग्राहकांना दिवाळीच्या खरेदीसाठी?
बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, प्रत्येक आपण कुठलेही प्रोडक्ट देताना भरघोस सूट एक देतो आणि प्रत्येक कस्टमरला आपण गिफ्ट म्हणून वस्तू देत असतो आपल्या सोनार मार्केट म्हणजे सु समर्थ इलेक्ट्रॉनिक्सकडनं. हे एक मोठं आहे त्यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला पैसे न नसते तर त्यांना शून्य डाऊन पेमेंटवर आपण देतो आणि फ्लेक्झी ई एम आय म्हणजे कमीत कमी त्यांना अकराशे रुपये ई एम आयमध्ये कुठलीही वस्तू आपण देऊ शकतो त्यांना.
म्हणजे अकराशे रुपये भरायचे आणि कोणतीही वस्तू घेऊन जायची,
नाही नाही शून्य पैसे भरायचं, दरमहा अकराशे रुपये भरायचं, नाही भरायचं, अकराशे रुपये भरायचं.
म्हणजे पहिल्या दिवशी कुठलीही रक्कम भरायची गरज नाही, दर महिन्याला अकराशे रुपये भरायचे. ही ऑफर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, अवेलेबल आहे.
मग किती रकमेपर्यंतची वस्तू त्याच्यामध्ये घेता येते?
कमीत कमी दहा हजारापासून तुम्ही पन्नास हजार घेतला तरी अकराशे रुपयाचं ई एम आय बसेल तुम्हाला.
क्या बात आहे.
हां,
मी सोलापूरकरांना समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या एकूणच ऑफरविषयी माहिती देतोय. कोणत्याही प्रकारची जर वस्तू आपण समर्थ इलेक्ट्रॉनिक्समध्ये घेतली, पहिल्या दिवशी कुठलाही पेमेंट आपल्याला भरायचं नाही आहे, शून्य डाऊन पेमेंट आहे आणि दर महिन्याला अकराशे रुपये E M I आहे.
बरोबर आहे. E M I, हां,
म्हणजे तुम्ही कुठलीही वस्तू, स्मार्ट टी व्ही घ्या किंवा मग कूलर घ्या, फ्रीज घ्या, काही घ्या, बऱ्याच वस्तू आहेत.
कूलर घ्या, फ्रीज, हां,
ते या वस्तू तुमच्याकडे कोणकोणत्या आहेत हे आपण जाणून घेऊया. मला थोडंसं फिरून दाखवलं तर आणखी आनंद होईल.
खूप आहे. चला मग
हे L E D L E D विषयी थोडंसं आधी जाणून घेऊया. स्मार्ट टी व्हीमध्ये काय काय आहे मार्केटमध्ये आत्ता?
आपल्याकडे स्मार्ट टी व्ही म्हणजे अँड्रॉइड स्मार्ट टी व्ही आलेत आता नवीन.
बर
हां, अँड्रॉइड स्मार्ट म्हणजे आपण पूर्ण गुगल ओपन करून त्यात बघू शकतो टी व्हीमध्ये.
बर
आणि कमीत कमी माझ्याकडं चोवीस इंचीपासून पासष्ट इंचीपर्यंत स्टॉकमध्ये आहे आता सध्याला. आणि सगळे स्मार्ट टी व्ही आहेत आता.
म्हणजे जे मोबाईलवर आपल्याला पाहता येतं ते आपण टी व्हीवर पाहू शकतो.
हां, पूर्ण स्मार्ट कम्प्लीट अँड्रॉइड म्हणजे
काय रेंज आहे, म्हणजे सुरुवात काय त्याची आहे स्मार्ट टी व्ही?
कमीत कमी दहा हजारापासून चालू आहे smart T V thirty two inches.
बर, दिवाळीमध्ये स्मार्ट टी व्हीचं एक विशेष आकर्षण असणार आहे आणि यंदा पहिल्यांदाच बाजारमध्ये आलंय असं काय आहे, काय सांगाल
पहिल्यांदाच बाजारमध्ये आलेलं म्हणजे आमच्याकडं नवीन एक रेफ्रिजरेटर आलेलं आहे.
त्याची माहिती आपण घेऊया.
हां, ते ते तुम्हाला मी माहिती पूर्ण देतो.
Yes sir,
हां, ते फ्रीज दाखवून तुम्हाला माहिती देतो पूर्णच.
ओके सर.
हां,
समर्थ इलेक्ट्रॉनिक्समध्ये आत्ता आपण आहोत. चंद्रकांत शहापुरे सर यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेतोय. हा
हा फ्रीज एक नवीन आलेला आहे आपल्याकडं.
हा fridge side by side fridge आहे.
बर.
ह्याचं कॅपॅसिटी आहे पाचशे पंच्याऐंशी लिटर.
बर.
हां, ह्याचं एम आर पी पंच्याऐंशी हजार नऊशे नव्वद. ह्याला आपण फोर्टी पर्सेंट पर्सेंट ऑफ ठेवलेलं आहे आणि विथ गिफ्ट ठेवलेले आहे. हां हां, गिफ्ट मोठं गिफ्ट आहे ह्याच्या ह्याच्यावर आणि प्लस ह्याच्यावर कमीत कमी दोन हजारापासून आठ हजारपर्यंत कॅशबॅक ऑफर देणार आहे ह्याच्यावर आपण.
बर, काय म्हणजे गिफ्ट विशेष असणार आहे? काय रेंज आहे याची, सुरुवात काय आहे?
पंच्याऐंशी हजार रेट आहे, म्हणजे आपण डिस्काउंट कट करून का आसपास पंचावन्न हजारपर्यंत बसतं हे फ्रीज.
बर, कोणत्या कंपनीचं हे आहे?
कॅल्विनेटरमध्ये नवीन आलेलं आहे, नवीन रेंज आलेलं आहे.
बर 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 बर, काय काय वैशिष्ट्य आहे याचं?
साईड बाय साईड आहे. हां, कम्प्लीट हा डीप फ्रीजर आहे.
बर.
हां, हा आपला रेग्युलर फ्रीजर आहे इथं. हां,
बर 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 बर
आणि दहा वर्ष वॉरंटी आहे फ्रीजला कंप्लीट.
कंपनी कुठली म्हणाला सर?
कॅल्विनेटर. हां,
बर बर बर. फ्रीज, कूलर यामध्ये अजून काय काय ग्राहकांना सांगण्यासाठी आता?
आणि कंप्लीट माझ्याकडे फ्रंट लोड वॉशिंग मशीन सगळे रेंज येतं. क्रेज जास्त आहे टॉप लोडपेक्षा. फ्रंट लोड वॉशिंग मशीनमध्ये पूर्ण रेंज आहे माझ्याकडं. I F B, Kelvinator, Samsung, Whirlpool हे नामवंत कंपनी सगळे आहेत माझ्याकडे, चांगले म्हणजे कंपनीचे.
आपल्याकडे वरच्या मजल्यावर सुद्धा खूप काही पाहण्यासाठी आहे, मला वाटतं तिथे एकदा व्हिजिट करावी.
ठीक आहे, चला.
चला मित्रांनो, मी आता सुराणा मार्केटमध्ये आहे आणि तुम्हाला माहिती देतोय मी. सुराणा मार्केटमध्ये समर्थ इलेक्ट्रॉनिक्स यांच्याकडे मी आलोय. दुसऱ्या मजल्यावर सुद्धा खूप काही पाहण्यासाठी आपल्याकडे आहे, याची माहिती आपण जाणून घेऊया. अतिशय सुटसुटीत रचना या ठिकाणी केलेली आहे, मी पाहतोय. काय काय आत्ता इथं अवेलेबल आहे, काय काय माहिती द्याल?
इथं पूर्ण रेफ्रिजरेटर आहे इथं, डबल डोर, ट्रिपल डोर आणि खाली तर साईड बाय साईड बघितला तर हे इथून स्टार्ट आहे.
बर, बरोबर.
हे डबल डोर आहे, ह्याला ट्रिपल डोरचं फ्रीज आहे वर्फुलमध्ये.
बर.
हे ट्रिपल डोरचं फ्रीज आहे. ह्या फ्रीजला नऊ हजार कॅशबॅक ऑफर आहे.
बर.
हां, H D F C, Bajaj finance ह्याच्या थ्रू आपण कस्टमरला देऊ शकतो हे.
बर बर बर.
हां,
कोणत्या कंपनीचं म्हणाल ते?
हे वर्फुलमध्ये आहे.
बर,
हां, पॉवर सेवर आहे कंप्लीट हे.
म्हणजे वीज कमी याला लागते.
हां, वीज कमी पण लागतो. इनबिल्ट स्टॅबिलायझर आहे त्याला आणि लाईट गेला तर कमीत कमी बारा तास कुलिंग त्याचा पॉवर आहे.
बर, ते महत्त्वाचं आहे, कारण अनेकदा लाईट गेल्यानंतर आतला जो आपले प्रोडक्ट आहेत ते खराब होतात.
हां हां, लाईट हां खराब होत नाही. बारा तास कुलिंग पॉवर आहे त्याला. हां, स्टॅबलायझर लावायचं गरज नाही त्याला, इनबिल्ट स्टॅबलायझर आहे त्याला.
चांगली गोष्ट आहे. याची काय प्राईस म्हणलं सर?
ह्याचं बत्तीस हजार रुपये रेट आहे ह्याचं.
बर,
हां,
आणि या प्रोडक्टची?
सव्वीस हजार पाचशेला आहे.
बर, आणखीन काय आहे समर्थ इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण जाणून घेतोय.
आणि मोठेचे मोठे सिंगल डोअरमध्ये आपल्याकडं रेंज आहे.
बर,
सिंगल डोअरमध्ये मोठे फ्रीज स सर्रास कोणाच्या दुकानात नसते.
बरोबर आहे,
छोटे छोटे एकशे नव्वद दोनशे लिटरपर्यंत ठेवतात, आपण तीनशे अबाउट ठेवतो सिंगल डोअरमध्ये.
बरोबर आहे.
हे फ्रीज आपल्याला अवेलेबल आहे इथं सध्याला. सगळं नवीन रेंज आलेलं आहे.
याचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगता येईल?
हे ऑटो डिफ्रॉस्ट आहे, आपण डिफ्रॉस्ट करायचं गरज नाही ह्याला, डायरेक्ट करतो ते मशीन हे कम्प्लीट.
बर बर.
हां, हे नवीन रेंज आलेली ह्या वर्षीच, व्हर्लपूल कंपनीचं आहे.
हे सुद्धा व्हर्लपूल कंपनीचंच आहे.
हे सॅमसंगमध्ये हे सॅमसंगमध्ये एक नवीन आलेलं आहे कन्व्हर्टेबल फ्रीज आहे.
बर
कन्व्हर्टेबल म्हणजे ह्याच्यात आपण डीप फ्रीजरला पण कन्व्हर्ट करून फ्रीज करू शकतो.
बर बर बर.
हां, हे एक आहे. आणि ह्याच्यात अजून एक वैशिष्ट्य नवीन आलेलं आहे की आपण अर्धा तासात ह्याच्यात दही तयार करू शकतो आपण.
क्या बात आहे. ते मग महिलांसाठी महत्वाचं आहे ते.
हां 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 हा महिलांसाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे दही रेफ्रिजरेटर म्हणून ह्याचं फेमस आहे. आता ह्या वर्षी नुकताच नवीन आलेलं आहे.
काय प्राइस आहे याची?
बत्तीस हजार नऊशेला किंमत आहे याचं.
बा, अजून त्याच्यावर तुम्ही ऑफर सुद्धा देणार.
ऑफर हां, त्याच्यावर मिक्सर ऑफर फ्री आहे, प्लस कॅशबॅक आहे.
बर, क्या बात आहे.
हां, ह्या वर्षी नुकताच एक कॅल्क्युलेटर नवीन रेंज आलेलं आहे परत.
बर, याची रचना सुद्धा खूप छान दिसते, म्हणजे एकदम कलर सुद्धा त्याचा सिल्वर कलर मध्ये.
हां हां, कलर वगैरे वेगळं येतं. तुम्हाला मग मी बोललो होतो वॉटर डिस्पेन्शन फ्रीज.
बर सर,
हां, हा वॉटर डिस्पेन्शन फ्रीज क कॅल्क्युलेटरमध्ये आलेला आहे.
बर
हां, तिथनं आपण पाणी घेऊ शकतो आणि ह्याचं टँकमध्ये आतमध्ये
बर. प्रत्येक वेळेला पाणी पिण्यासाठी बॉटल काढायची, फ्रीज उघडायची गरज आहे.
फ्रीज उघडायची गरज नाही आणि बॉटल भरून ठेवायचं गरज नाही आहे. हां, डायरेक्ट ह्याच्यात आपण
बर बर बर. किती किती लिटर पाणी त्यात राहणार आहे?
ह्याच्यात चार लिटर पाणी बसतो ह्याच्यात. हां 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 होऊ शकतो.
ते महत्वाचं आहे. एका दिवसापुरतं सुद्धा होऊ शकतं ते.
आणि ह्याला डीप फ्रीजर मोठं दिलं आहे ह्याला, म्हणजे लगेच थंड व्हायला पाहिजे म्हणून.
हम्म. मग हे एकूण फ्रीजमध्ये हा एकमेव आहे का अशा पद्धतीने?
अजूनपर्यंत नाही, हे पहिल्या ब्रँडमध्ये आलेले हे एकमेव फ्रीज आहे.
बर बर
हां, एकशे नव्वद लिटरमध्ये येतो ह्याला.
बर.
आणि प्रोडक्ट आहे त्याचा रेंज आहे हे पंधरा हजारमध्ये ह्याला.
काय प्राइस आहे याची?
आणि परत कॅशबॅक ऑफर आहे कमीत कमी दोन ते पाच हजारपर्यंत. हां, ह्या फ्रीज ब्रँड तर एकदम एक नंबर आहे, कॅल्मिटर्स कंपनीचं आहे.
बर बर. कंपनी सुद्धा, ब्रँड सुद्धा चांगले ते. बर, खूप चांगली माहिती देत आहे शहापुरे सर. एसीच्या अनुषंगानं काही माहिती द्याल का आता? कारण ऑक्टोबर हिट आहे, दिवाळीची खरेदी सुद्धा या निमित्तानं होऊ शकते, तर काय सांगाल?
ए सीमध्ये तर आता आपल्याकडं I F B कॅ नामवंत company I F B, Blue Star, परत डायकिन, व्हिडिओकॉन, व्हर्लपूल असं सगळं ब्रँडचे येतं.
बर.
सगळे ए सी आता इन्व्हर्टर ए सी आले आहेत. पहिल्याचे ए सीसारखं नाही येतं, लाईट बिल जास्त येणे प्लस आवाज जास्त करणे ते नाही येतं.
हम्म. तसं नाही आहे.
हां, इन्व्हर्टर ए सी येतं आणि आपल्याकडं सगळे हे ब्रँड चांगले येतं आणि इन्स्टॉलेशन फ्री आहे.
हम्म.
त्याला पण आपण फ्लेक्झी एम एम वन टन इन्व्हर्टर घेतला तीस हजारपर्यंत जातो आणि ऑफर आहे त्याचा प चाळीस हजार रेट आहे सध्याला आणि दहा हजार त्याला कमीत कमी आपण वीस टक्के पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट दिलेलं आहे.
काय प्राइस आहे याची? बर. बर.
आणि परत कॅशबॅक ऑफर पण आहे याला.
बाकी मित्रांनो, मी आत्ता सुराणा मार्केटच्या समर्थ इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे. या ठिकाणच्या विविध इलेक्ट्रॉनिक वस्तूंची माहिती आत्ता आपण जाणून घेतोय. सर, हा सेक्शन कोणता आहे आणि काय सांगाल?
हा मायक्रोवेव्हचं सेक्शन आहे.
बर.
हां, ह्याचं मायक्रोवेव्हमध्ये आपल्याकडं तीन प्रकार यायचे. एक येतो ओ टी जी म्हणून येतो, हा ओ टी जी पलीकडचा आहे.
बर.
नंतर ना हे सोलो म्हणून येतो, हा कन्व्हर्टेबल म्हणून येतो, हां कन्व्हेक्शन म्हणून येतो.
बर.
हे तीन प्रकारची आहेत.
बर.
हां, कम्प्लीट ह्याचं डेमोसाठी आपल्याकडे एक कंपनीचा माणूस आहे आणि दुकानात पण पूर्ण माहिती देतो आणि घरी पण कमीत कमी सहा हजारपासून हे वीस हजारपर्यंत आहेत.
माणूस येतो त्याचा. काय प्राइस आहे त्याची? बर. आणि तुम्ही ऑफर सुद्धा देणार आहात पुन्हा?
ऑफर पण आहे त्याला.
क्या बात आहे. सुराणा मार्केटमध्ये मी आत्ता आहे. चंद्रकांत शहापुरे सर जे समर्थ इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारतोय. आणखीन काही म्हणजे खूप काही पाहण्यासारखं आहे इथं. सर, याचे आरो प्ला बर बर
आर ओ आहे, R O machine, R O U F T D S. हां, हे तो माझ्याकडं खूप शुद्ध, हां शुद्ध पाण्यासाठी माझ्याकडे आर ओ मशीन हे कमीत कमी सहा प्रकारचे आहेत.
शुद्ध पाण्यासाठीचा तो पर्याय आहे. बर.
फर्स्ट आहे वर्फुलचं. वर्फुलचं कोण ठेवत नाही, सगळ्यात चांगलं ब्रँड, हां ब्रँड आहे आणि महागडं आहे म्हणून कोण ठेवत नाही, खूप चांगलं आहे.
ब्रँड आहे तो.
आणि सेकंड आहे हॅवेल्स आहे आणि केंट आहे आणि ॲक्वागार्ड आहे, ॲक्वाश्योअर आहे आणि लिफयुअर, असं पाच कंपनीचे माझ्याकडं आर ओ मशीन आहेत.
बर. बर.
त्याच्यावर पण स्कीम आहे, zero percent down payment scheme आहे, ते पण तुम आम्ही राबवतो.
सहा हजार पासून सुरुवात आहे.
कमीत कमी साडेआठ हजारपासून चालू आहे आर ओ मशीन, ते वीस हजारपर्यंत आहेत.
बर. बर. आणखीन खूप काही पाहण्यासाठी इथं आहे. मी आता पाहतोय फ्रीजमध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत.
कंप्लीट नवीन रेंज आहे.
बर.
हां
गॅस शेगडी सुद्धा आपल्याकडे आहेत. सूर्या कंपनीची हे ठेवलं ब्रँड जो चांगला आहे मार्केटमध्ये.
हां गॅस शेड, हां सूर्य, हां सूर्याचे ना गॅस शेगडी ह्याचं कशाला ठेवलं म्हणजे महिला आलं तर त्यांनी शेगडी इथं घेऊन येऊ नये, आपल्याकडं होम सर्व्हिस आहे ह्याला.
हा, सूर्या कंपनीकडनं डायरेक्ट
डायरेक्ट होम सर्व्हिस आहे. कंपनीचा माणूस घरी जाऊन डेमो देऊन सगळं त्यांनी इन्स्टॉलेशन करून येतो. हे एक त्याचं वैशिष्ट्य.
विक्री जरी इथून झाली तरी त्याचे सर्व्हिस कंपनीचे व्यक्ती डायरेक्ट आपल्या घरी येऊन करू शकतात.
हां, कुठले बरोबर आहे, कुठल्याही गावाला असू दे ते, त्याचं काय नाही आहे, किती लांब असू दे, सर्व्हिस होम सर्व्हिस आहे.
काय रेंज आहे याच्यामध्ये?
कमीत कमी अडीच हजारपासून बारा हजारपर्यंत आहे इथं.
बर. आणि सूर्या मला वाटतं मोठा ब्रँड आहे मार्केटमध्ये गॅस शेगडीमध्ये.
मोठं ब्रँड. हां हां.
सर, बऱ्याच वर्षांपासून तुम्ही या व्यवसायात आहात, तर एकूण चॅलेंजेस काय आहेत या व्यवसायातले, काय सांगाल?
चॅलेंजेस म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस, दुकान स्वच्छता आणि कस्टमर आल्यानंतर व्यवस्थित बोलणे, त्याला रिस्पेक्ट देणे, त्याला पहिला त्याचं रिलेशन मेंटेन करणे, नंतर बिझनेसची गोष्टी त्याला बोलणे, त्यावेळेस त्याला आधार होतो, म्हणजे त्यावेळेस आपल्यावर विश्वास ठेवतो.
बर. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
आणि एक महत्त्व महत्त्वाचं म्हणजे आमच्या आता रेटचं खूप हे आहे, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन ऑनलाईन हां, त्याच्यामुळं रेट आम्ही चॅलेंजी रेट देतो.
बरोबर आहे. बरोबर. ऑनलाईनचा विषय आपण घेणार आहोत आता. बर.
हां, आणि सर्व्हिस सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस. हां हां आणि कस्टमर आल्यानंतर त्याचा आधार करणे, त्याला बोलणे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सर्व्हिस महत्वाची आहे. हम्म. सर, आत्ता समजा एखाद्याला स्मार्ट टी व्ही घ्यायचे तर तुम्ही कोणते टी व्ही सजेस्ट कराल दिवाळीसाठी?
कस्टमरसाठी आल्यानंतर त्यांना मी माझ्याकडे पाच सहा प्रकारचे टी व्ही आहेत स्मार्ट, म्हणजे पाच सहा ब्रँडमध्ये येतं.
बर बर
कस्टमरचं विचार घेणार पहिला आम्ही, नंतर विचार घेणार आणि त्याचं बजेट घेणार.
बर बजेट त्याचा अंदाज घेणार. बर.
हां, त्याचं म्हणजे त्याच्या मनातलं काय ते बघणार पहिला. नंतर ना कस्टमरला थोडं हे असेल तर जास्तीत जास्त वॉरंटी असेल तर टी व्ही कस्टमरसाठी देणार आपण.
हां, वॉरंटी तुम्ही बघणार सगळ्यात महत्त्वाचं.
कशामुळं हां कस्टमरला पैसे टी व्ही घ्यायला पैसे असते तर नंतर त्याला खर्च करायला जड जातो, त्या हिशोबाने जास्तीत जास्त वॉरंटी असलेला आपण टी व्ही कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
हम्म. बरोबर बरोबर आहे. सर, महिलांसाठी काय ऑफर आपण देतोय? कारण बरेच ऑफर तुम्ही सांगितलेत, पण महिला ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी म्हणून आपण काही देणार आहोत का खास समर्थ इलेक्ट्रॉनिक्सकडनं?
महिलांसाठी आपण यावर्षी काय ठेवलेलं आहे, कुठल्याही महिला आला ना त्यांना शुअर काय तर घरगुती वस्तू काय लागते ते गिफ्ट महिला त्यांना देणार आपण.
वस्तू. बर बर.
आपल्याकडे वस्तू ते नसेल ते बाहेरनं मागून त्यांना महिलासाठी ते त्यांना घरगुती लागणार ते वस्तू देणार, नाही पाठवणार.
रिकामं पाठवणार नाही आहे.
हां,
आटा चक्की सुद्धा आपल्याकडे आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल?
आट्याची तर खूप चांगला ब्रँड आलेलं आहे एस टी सी म्हणून. माझ्याकडं नटराज आणि एस टी सी दोन कंपनी येतं.
बर
सगळ्यात महत्त्वाचं एस टी सी कंपनीला दहा वर्ष मोटर वॉरंटी आहे आणि कुठल्याही ब्रँडमध्ये दहा वर्ष आट्या चक्कीला अजूनपर्यंत आला नाही फर्स्ट इयर.
बर बर
आणि कंप्लीट मशीनला टू इयर वॉरंटी आहे आणि ऑनलाईन सर्व्हिस आहे.
बर.
माझं गरज पडत पडत नाही त्याला आपण कॉल टाकलं तर कंपनीचा व्यक्ती हा माणसं जातात, दररोज करू सर्व्हिस देऊन जातात.
कंपनीची माणसं येऊन करून दुरुस्त करून जातात ते.
आणि आटा कंपनी चक्कीमध्ये कुठल्याही ब्रँडमध्ये असा ऑनलाईन सर्व्हिस नाही आहे.
मला वाटतं आता घरोघरी सुद्धा आटा चक्की खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातंय,
बरोबर आहे की म्हणजे लॉकडाऊनपासून लोक बाहेर पडीना हां, त्याच्यामुळं भरपूर लोक आहे ना आटा चक्कीला जास्त पहिला घेत नव्हते, आता खूप हे जग करायला त्यांनी मागणी वाढलेली आहे त्याची.
बाहेर पडणं शक्य नाही आहे, मागणी वाढली आहे.
मध्ये तर स्टॉक नव्हतं, आता एक स्टॉक आलेले आहे. पण
आटा चक्कीमध्ये तुम्ही काय सजेस्ट कराल? त्यामध्ये कोणत्या कंपनीला सजेस्ट कराल आणि काय काय घ्यावं नेमकं आटा चक्की घेताना काय बघितलं पाहिजे ग्राहकांनी?
आटा चक्की घेताना आपलं मेन म्हणजे आवाज नसतो आणि त्याला लाईट बिल कमी आला पाहिजे.
तुम्ही आता एक सांगत होतात की स्विच नसलेलं.
हां, आटा चक्कीमध्ये महत्त्वाचं म्हणजे एस टी सी नवीन ब्रँड आलेलं आहे ते आता एक पण त्याला स्विच नाही येतं, कम्प्लीट स्विचलेस आहे.
बर बर
आपण फक्त दळण टाकायचं, चालू करायचं, चालू होतं मशीन आणि दळण संपल्यानंतर ऑटोमॅटिक बंद पडतो, ऑटो क्लीन होतो.
बरोबर.
हे मशीन त्यात त्या
म्हणजे बटन ऑटोमॅटिक केलेलं आहे त्याला.
ऑटोमॅटिक केलेलं आहे. आपण काय बटन दाबायचं नाही, काय करायचं नाही, कमी जास्त करायचं नाही, स्पीड काहीच नाही करायचं.
आणखी ग्राहक जेव्हा इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये येतो त्यावेळेला कुठलीही वस्तू, समजा टी व्ही असेल, फ्रीज असेल, ए सी असेल किंवा कोणतंही, ग्राहकांनी स्वतःच्या फायद्यासाठी नेमकं काय बघायला पाहिजे? तुमच्याकडे येऊ दे किंवा अन्य कुठल्याही दुकानात, काय बघून त्यांनी खरेदी करायला पाहिजे? तुम्हाला काय सांगाल त्यांना? म्हणजे कुठली वस्तू घेताना काय त्यांनी बघायला पाहिजे?
करेक्ट.
वॉरंटीचं तुम्ही सांगितलं,
हां, सगळ्यात महत्त्वाचं ना ओनरला बघून घ्यायला पाहिजे. ओनरला म्हणजे हां ओनर सर्व्हिस देतो का नाही.
क्या बात आहे, म्हणजे वस्तूपेक्षा ओनर बघितलं पाहिजे.
हां, आता खूप दुकानात मोठमोठे दुकानात येतं, तिथं ओनर कोण आहे माहीत नाही.
बरं, बरोबर बरोबर.
सेल्समॅन आज असतो उद्या नसतो. हे तर डायरेक्ट तुम्ही ओनरशी संपर्क साधून तुम्ही वस्तू कुठल्याही घेऊ शकता.
नंतर कुठलीही तक्रार असेल तर आपण ओनरला भेटून,
ते ओनर हा हां सॉल्व करू शकता. आणि दु दुसऱ्याच्या दुकानात हे अशक्यची गोष्टी येतं, सगळं सेल्सवाले असते तर.
तुम्ही स्वतः दुकानात थांबून असता, ग्राहकांना सेवा देता.
हां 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 मी सकाळपासून संध्यापर्यंत मी कुठंच हलत नाही.
बर सर, आता अलीकडे ऑनलाईन खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
ग्राहकासाठी मी सदैव प्रयत्न करत असतो.
म्हणजे छोट्या छोट्या वस्तू असेल किंवा मोठ्या मोठ्या वस्तू असेल, ऑनलाईन खरेदी केल्यानंतर लोकांचं असं म्हणणं आहे की फायदेशीर ठरते, पण प्रत्यक्ष दुकानात केल्यानंतर एकतर दुकान चालतो, इथले जे आपले स्टाफ आहे त्यांचंही घर चालतं आणि सोलापुरात पैसा खेळतो, असं एक आमचं असं म्हणणं आहे की इथल्या इथल्या इथं मार्केटमध्ये सगळं हे झालं पाहिजे. तर ऑनलाईन खरेदी आणि दुकानातली खरेदी काय सांगाल तुम्ही?
ऑनलाईन खरेदीला कस्टमर कुठलीही वस्तू बघून घेत नाही. हे तर कस्टमर येतो, त्या वस्तूला हात लावून चेक करून उलटं सुलटं करून इकडं तिकडं बघून घेतो.
ते महत्त्वाचं आहे.
ऑनलाईन खरेदीला कस्टमर जातो ना, ते त्यांनी काय पाठवेल ते घ्यावं लागतं त्यांना.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नाईंटी पर्सेंट रिपॅक असतात, दुसऱ्यांनी पाठवलेले आमच्याकडनं खराब वस्तू गेलेले ते असतात.
बरोबर.
हां, आणि नंतर ऑनलाईन असतात असतात.
ऑनलाईनला असं असतं.
आणि आज आता तर आम्ही असं केलेलं आहे की नव्वद टक्के ऑनलाईन रेट आणि आमचे रेट दोन्ही मॅच होतात.
बरं,
मॅच झाला तर एक शंभर पन्नासचा फरक पडला, तसेच आम्ही त्याच्यापेक्षा शंभर पन्नासपेक्षा जास्त सर्व्हिस देतो त्या कस्टमरला.
सर्व्हिस महत्त्वाची आहे.
हां, आणि सर शक्य नाही आहे आणि कोणाला बोलू शकत नाही त्यांनी, तेही माहीत नसते माहीत नसते हां, आणि कसला माल आहे तेही माहीत नसतो.
ऑनलाईनला ते शक्य नाही आहे. माल कुठून येतो, कोणी पाठवले काही माहीत नसते.
पॅकिंग करून एवढं पाठवते. तर शक्यतो कस्टमरने रिक्वेस्ट आहे, ऑनलाईन खरेदी करू नका. काय झालं तर इथं आम्हाला बोलता येते, ऑफलाईन खरेदी करा.
हम्म. हम्म. सर, आणखी समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या अनुषंगानं काय सांगाल, किती प्रकारची वस्तू या ठिकाणी खरेदीसाठी आहेत?
माझ्याकडे कमीत कमी दीडशे ते दोनशे व्हरायटी आहेत माझ्याकडं.
बर
म्हणजे छोट्या वस्तूपासून आयरनपासून माझ्याकडे मोठे ए सीपर्यंत एवढं आहे इथं.
बर. T V, fridge, cooler, fan, गॅस शेगडी, मोबाईल, स्मार्टफोन पण आहेत आपल्याकडे.
cooler, हां, गॅस शेगडी, इलेक्ट्रिक शेगडी, इलेक्ट्रिक गिझर, स्मार्टफोन, हां स्मार्टफोन, सगळे ब्रँडचे फोन आहेत माझ्याकडं आणि सगळे आर ओ आहेत, सगळे ए सी आहेत, खूप आहे. मिक्सर तर भरपूर व्हरायटी आहेत.
सर, सगळ्यात महत्त्वाचं, कोरोनामुळे अनेकांकडे आत्ता पैशाची अडचण आहे, पण तुम्ही आत्ता बोलताना सांगत होतात की फायनान्स अवेलेबल आहे. फायनान्सच्या अनुषंगानं पुन्हा एकदा आपण ग्राहकांना माहिती देऊया, कोणकोणत्या कंपनीचे फायनान्स आहेत त्यांनी त्याची नेमकी प्रक्रिया कशी चालते, म्हणजे ग्राहकांना पहिल्या दिवशी काय काय डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, पहिल्या दिवशी किती पैसे भरावे लागतात का, किंवा हे जे हप्ते आहेत ते किती महिने किंवा किती वर्ष भरावे लागतात?
बरोबर. कस्टमरसाठी आपण H D F C, H D B, Bajaj finance, सगळ्यात मोठं म्हणजे बजाज फायनान्स आहे आता.
बरोबर आहे.
बजाज फायनान्सचे कस्टमर खूप मोठे आहेत आणि लॉकडाऊनमध्ये कस्ट म्हणजे खूप लोकांकडे पैशाचं खूप अडचण आहे.
बरोबर आहे.
कस्ट म्हणजे कस्टमरना पैसे घर चालवायचं मुश्किल आहे की वस्तू कशाला घ्यायला पाहिजे म्हणून असं विचार करतात.
बरोबर आहे.
त्यासाठी आपण फायनान्सला रिक्वेस्ट, कंपनीला रिक्वेस्ट करून फ्लेक्झी स्कीम काढलेली आपण.
बरोबर आहे.
आता समजा कस्टमरला पन्नास हजारचं टी व्ही पडलं तरी घेतलं तरी त्यांनी आपण त्याला कमीत कमी हजार ते दीड हजार ई एम आयमध्ये करून देऊ शकतो, पन्नास हजार टी व्ही घेतला तरी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला जड जात नाही की हजार दीड हजार भरायला, त्यामुळे कस्टमर आपोआप आपल्याकडनं घेत असतो.
बरोबर.
आणि फायनान्स तर बजाज फायनान्स तर खूप आपल्याला सपोर्ट आहे.
डॉक्युमेंट काय काय लागतात?
डॉक्युमेंट्स तेवढं का महत्त्व नाही, प्रत्येकाकडे असते ते. एक आधार कार्ड, एक बँक डिटेल, म्हणजे चेक पण लागत नाही आम्हाला, बँक डिटेल प्लस एक पॅन कार्ड, तीन वस्तूवर आपण कुठलेही असू दे.
बर. बर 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 पूर्वी चेक मागितला जात होता, पण आता ते बर
आता चेक पण वगळलं गेलेले आहे. हां, पेपरलेस केले तर. आणि कुठलेही आपण डॉक्युमेंट्स ओरिजिनल घेत नाही, सगळे झेरॉक्स घेतो.
बर
झेरॉक्स पण घेत नाही, फक्त
नाही, त्यातून कुठले गैरफा गैरवापर होणार नाही असं ते आपल्याला सांगायचं आहे.
होत नाही. हां हां बरोबर आहे.
मला वाटतंय की दोन तीन मुद्दे आपण पुन्हा एकदा सगळ्यांना सांगूया. ऑनलाईनवर सगळ्या वस्तू असल्या तरी सोलापूरातल्या स्थानिक दुकानांमध्ये सुद्धा त्या वस्तू आहेत आणि त्याच किमतीला किंबहुना त्यापेक्षा कमी किमतीला अवेलेबल आहेत आणि विशेषतः इथल्या दुकानदारांकडनं त्याच्यावर प्रत्येक वस्तूवर ऑफर दिली जाते.
हां,
आता मी जिथं आहे समर्थ इलेक्ट्रो इलेक्ट्रॉनिक्समध्ये T V, fridge, cooler, washing machine असेल किंवा अन्य सगळ्या वस्तू स्मार्टफोनसहित इथं आहे. नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. सुराणा मार्केटमध्ये एक्झॅक्ट आपलं दुकान कुठं आहे थोडीशी माहिती सांगा.
आपलं दुकान आहे सुराणा मार्केट, भागवत थिएटरच्या बाजूला आहे आपलं सूर्या हॉटेलचं रोड, गाळा नंबर चौदा पंधरा आहे, सुराणा मार्केट, मुरारजी पेठ, सोलापूर, समर्थ इलेक्ट्रॉनिक्स.
बर, मोबाईल नंबरसुद्धा शेअर केलं तर छान होईल.
मोबाईल नंबर आहे nine eight double two three five double two two eight आणि लँडलाईन नंबर नंबर आहे झिरो दोनशे सतरा दोन बासष्ट बावीस अठ्ठावीस.
शहापुरे सर, बरीच तुम्ही माहिती दिलेली आहे एकूणच मार्केटच्या अनुषंगानं किंवा आपल्या समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या अनुषंगानं. बऱ्याच वस्तू आपल्याकडे आहेत. ग्राहकांना यापैकी कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. स्थानिक मार्केटमध्ये घेणं गरजेचं आहे, कारण आत्ता कोरोनानंतर अनेक दुकानं बंद पडत आहेत, पण लोकांना आपल्याला सोलापूरच्या स्थानिक बाजारपेठेमध्ये पैसा फिरला पाहिजे, यासाठी ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन खरेदी म्हणजे दुकानातली खरेदी महत्त्वाची आहे. सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. Smart Solapurkar परिवाराच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाता जाता सोलापूरकरांना काय आवाहन कराल खरेदीच्या अनुषंगानं?
तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळेजण ऑनलाईन घेऊ नका, ऑफलाईन घ्या. आपला पैसा इथंच असू दे, सोलापूरमध्येच असू दे, हे सगळ्यांची सगळ्यांना मी विनंती करून सांगतो.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. यापुढेही आपण भेटत राहूया. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.